मंडळी नमस्कार. हे पहा, मी आता आहे श्री शिवपार्वती सेवा दल चंदीगड यांच्या या लंगरमध्ये. आपण पाहू शकतायत की आज भोजन व्यवस्थेमध्ये यांनी डाळ भात, त्याचप्रमाणे मिक्स व्हेजची भाजी, मटर पनीर, सेवयाची खीर, मकाची रोटी, त्याचबरोबर गव्हाची चपाती, जिलेबी अशा पद्धतीने यात्रेकरूंच्या सेवेकरता हा लंगर या ठिकाणी लावलेला आहे. एकूण 40 ते 45 दिवसासाठी ही भोजन व्यवस्था या ठिकाणी या संस्थांकडनं, या सेवा समितीकडनं पुरवली जाते. त्याबरोबरच या ठिकाणी आपण पाहू शकता,
नाश्ता वेस्ट नहीं करना ही, भोजन वेस्ट नहीं करना है भी कह दो, बोल दो।
या ठिकाणी या समितीकडनं आपल्याला एक विशेष सूचना आहे की जेव्हा जेव्हा आपण या भंडाऱ्यामध्ये याल तर आपण रिपीट पाहिजे तितके आयटम घेऊ शकतात, परंतु आपल्या ताटामध्ये कुठल्याही प्रकारचं अन्न शिल्लक ठेवायचं नाहीये, उष्ट ठेवायचं नाहीये. आपण ताटामध्ये भरपूर घ्या, भरपूर खा, परंतु कुठल्याही प्रकारचं अन्न या ठिकाणी उष्ट टाकायचं नाहीये. जेवणाबरोबरच भाविकांसाठी या ठिकाणी यांच्याकडनं पेस्ट्री केक सुद्धा या ठिकाणी दिले जात आहेत.
पेस्ट्री पेस्ट्री दिखाओ।
आपण पाहू शकतायत. एक मिनिट सर प्लीज, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थोडा साईड लेके खाओ ना, साईड हो जाओ थोडं. हे पाहू शकतायत आपण या ठिकाणी हे वेगवेगळ्या फ्लेवर मधले, या ठिकाणी पायनॅपल फ्लेवर आहे, त्याचबरोबर चॉकलेट फ्लेवर आहे. या सगळ्या पेस्ट्री या ठिकाणी आहेत.
हमारे भंडारे का नाम है शिव पार्वती सेवा दल चंडीगढ़ से, ठीक है। हमारे स्वीट्स में है गुलाब जामुन, पाइनएप्पल केक, चॉकलेट केक, ठीक है।
हाँ,
कप केक भी मिलेंगे आपको ये।
ये चॉकलेट फ्लेवर और ये पाइनएप्पल फ्लेवर, ये पेस्ट्री केक आप दे रहे हैं यात्रियों के लिए. हम महाराष्ट्र की ओर से आपको बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं देते हैं, बहुत बहुत साधु समाज की ओर से आशीर्वाद प्रदान करते हैं. ऐसी सेवा बाबा भोलेनाथ की यात्रियों की आपकी ओर से बनाए रहे. आपको भगवान लंबी उम्र या प्रदान करे, ये हम कामना करते हैं. धन्यवाद.
मगर हम भी चाहते हैं कि आपका दिन शुभ हो और आपकी यात्रा मंगलमय हो।
Thank you, धन्यवाद.